महायुती सरकारच्या फसव्या पॅकेज विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने काळी दिवाळी साजरी करून करणार निषेध. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. महाराष्ट्र राज्यात झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी हा प्रचंड अडचणीमध्ये आला आहे. परंतु महायुती सरकारने दिलेले पॅकेज हे फसवे आहे आणि आता दिवाळी तोंडावर आली असताना देखील शेतकऱ्यांपर्यंत अजून कोणतीही मदत पोहोचलेली नाही. त्यामुळे या सरकारच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्यात काळी दिवाळी साजरी करण्यात येणार असल्याचे निवेदन मुख्यमंत्री यांना देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे हिंगोली जिल्हा नेते मुनीर पटेल यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन मुख्यमंत्री यांना पाठविण्यात आले. या निवेदनावर संभाजी पाटील चव्हाण, रमेश सानप, विठ्ठलराव गायकवाड, विकास पाडववीर, प्रमोद कुलदीपके, शकील अहमद, काशीनाथ गायकवाड, विनोद गायकवाड, भगवानराव गायकवाड, बालासाहेब मगर, एल आर वैद्य, पंडित श्रीखंडे, साहेबराव पवार, भीमराव श्रीखंडे, सुभाष खल्लाळ, रामप्रसाद गायकवाड, प्रकाशराव गायकवाड आदी जणांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही शेतकरी वर्ग काळी दिवाळी मनविण्याच्या तयारीत आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय तहसीलदार मार्फत. ह्या निवेदनामध्ये आम्ही सरकारच्या या फसवेगिरीच्या घोषणेचे उल्लेख केले. पहिली गोष्ट, सरकारनं तेहतीस हजार कोटी रुपये पॅकेज घोषित केलं आहे, परंतु सरकारला कुठेही तेहतीस हजार लागणार नाहीत. ज्या पद्धतीनं ते पैसे शेतकऱ्यांना द्यायले त्या पद्धतीनं फक्त आमच्या हिशोबानं पंधरा हजार कोटी लागणार आहेत. म्हणजे तिथंच पन्नास टक्के हे फसवेगिरीची घोषणा आहे. दुसरी गोष्ट, जे शेतकऱ्यांना शासन साडेआठ हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यायले ते अनुदान पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावी अशी आमची मागणी होती. त्यांनी फक्त तोंडाला पाणी पानं पुसलेत आणि साडेआठ हजार रुपयाची घोषणा केली. त्यांची दुसरी घोषणा, शेतकऱ्यांच्या विहिरी जे नदीकाठचे आणि नालेकाठचे जे वाहून गेलेत, भरल्या गेलेत गाळांनी किंवा पडल्या गेलेत, त्यासाठी तीस हजार रुपयाची घोषणा त्यांनी केली. ते नगण्य घोषणा आहे, कारण शेतकऱ्याला एखादी विहीर उपसायची असेल आणि एखाद्याचं कटरा बांधायचं असेल तर दीड लाखाच्या वर लागते. तिसरी शासनाची घोषणा जी आहे, ती आहे खरडून गेलेल्या जमिनी ज्या शेतकऱ्यांच्या गेल्यात, वड्याकाठच्या नदीकाठचे जे खरडून गेलेत हजारो हेक्टर जमीन, त्या हेक्टर हजारो हेक्टर जमीनसाठी त्यांनी फक्त सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी हे अनुदान घोषित केलेलं आहे. आणि कुठंतरी खोटारडेपणा केलंय की तीन लाख रुपये एम आर ई जी एसमधून आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही शेतकऱ्याच्या बांध्यावर या आणि बघा एम आर ई जी एसचे लेबर कामाला यायलेत का? कारण एम आर ई जी एसचे पैसे सहा सहा महिने वर्ष वर्ष मस्टरचे पैसे भेटणार. आज आम्ही एम आर ई जी एसच्या भरोश्यावर या शेतकऱ्यांनी हजारो गोठे बांधलेत, तीन वर्षापासून त्या गोठ्याचे पैसे नाहीत. तर आता उद्याची रबी पेरणी करण्यासाठी कोण एम आर ई जी एसच्या कामावर येईल आणि कोण आमची जमीन बरोबर करून देईल, हा हा मुद्दा आहे. तर ते शासनाने तीन लाख रुपये हे शेतकऱ्यांना नगदी दिले पाहिजे. म्हशी आणि गाईसाठी किंवा जनावरांसाठी त्यांनी सदतीस हजाराचं पॅकेज जे डिक्लेअर केले, मला सांगा एक चांगली शेळी घ्यायला आपण बाजारात गेलो तर तीस ते पस्तीस हजार रुपये लागायले. जनावर कसे पस्तीस हजारामध्ये किंवा सदतीस हजारामध्ये जनावर कसं येईल? तर त्याला ॲव्हरेज एक लाख रुपये दिलं पाहिजे. आणि हे दिल्यानंतरच काहीतरी दिवाळी साजरी तर नाही, परंतु आमचं काम ना काम आमचं चांगलं होईल, आम्ही कुठंतरी या संकटामधून बाहेर निघू, कुठेतरी आम्हाला मदत दिल्यासारखं होईल. ही तुटपुंजी जे मदत दिली का हे दाखविण्यासाठी जी दिल्या गेली. आणि जे घोषणाबाजी सरकारच्या ज्या फोल आहेत, ज्या घोषणाबाजी होतात परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी होत नाही. सरकारने दिवाळीच्या आधी पैसे देतो म्हणून सांगितलं, साडेआठ हजार रुपये हेक्टरीप्रमाणे पैसे टाकायले, जे की रबी पिकासाठी दहा दहा हजार रुपये हेक्टरी घोषित केले, तेही पैसे शेतकऱ्याला देईनात. म्हणजे नेमकं हे पूर्ण फसवेगिरीची सरकारची घोषणा आहे. म्हणून आम्ही ते आज तहसीलदार साहेबाकडं मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं की हे तुमची फसवेगिरीची जी घोषणा आहे ती घोषणा बंद करा आणि चांगलं शेतकऱ्यांना तुम्हाला द्यायचं असेल, त्यांची दिवाळी चांगली साजरी करायची असेल तर हे मी सांगितल्याप्रमाणे कुठेतरी त्यांनी दिलं तर शेतकऱ्यांचं भलं होईल, हेच सांगण्यासाठी आम्ही आज तहसीलवर आलो आणि तहसीलला निवेदन दिलं.